हो, बुलढाण्यामध्ये काँग्रेस सोबत अ, धनुष्यबाण आणि बीजेपी या लोकांची अ, न- नगरपालिका निवडणूक झाली, मतदान प्रक्रिया झाली, निवडणुकीचा निकाल आता जवळ आला आहे. कोणाची धाकधूक वाढलेली काय वाटते तुम्हाला, काय प्रतिक्रिया आहे?
हा, ही जी लढाई आहे ही भयमुक्त आणि नगरपालिकेत निवडून आल्यानंतर भ्रष्टाचार मुक्तची लढाई आहे आणि यामध्ये धाकधूक कोणाची वाढलेली आहे हे सर्व जनतेला माहीत आहे. विजय आमचा निश्चित आहे. महत्त्वाचं हे की मी एक सामान्य कुटुंबातला व्यक्ती आहे आणि या निवडणुकीमध्ये मी सामान्य व्यक्ती म्हणून गेलो. समोरचे जे दोन्ही जे पक्ष आहेत, एक आहे शिवसेना आणि दुसरी आहे भाजपा, आणि हे गडगंज आहे. यांनी याच्या अगोदर आमदारक्या भोगलेल्या आहे. एकाने तीन वर्षा तीन वेळेस आमदारकी भोगली, एकाने एक वेळेस भोगून आता दुसऱ्यांदा भोगत आहे. आणि आता जर यांचा पराजय जर झाला तर हे जनतेलाच तसेच यांच्या पक्षाला काय उत्तर देतील, यामुळे यांची धाकधुकी वाढलेलीच आहे, पण यांची झोप सुद्धा गेलेली आहे. या सोबत सोबत ते बिमार सुद्धा पडलेले आहे. त्यामुळे मला काही चिंता या गोष्टीची नाही आहे. जे काही केलं असेल जनतेने योग्यच केलं असेल आणि हा विजय जो आहे हा सामान्य व्यक्तीचा आणि भयमुक्त भ्रष्टाचार मुक्तसाठी हा आमचा विजय निश्चित आहे.
केलं जात आहे शिवसेना आणि भाजपाकडून की आम्ही आमच्या जागा निवडून येतील, आम्हीच त्यामध्ये राहू, काय प्रतिक्रिया आहे?
काय जहाजात भोसकं पडलं की उंदीर पहिले पहिले पळतात. त्यांना असं वाटतं की बा आता जर कधी आपला पराजय झाला, आजच आपण सांगितलं तर आपले लोक पळून जातील आणि लोकांना थांबवण्यासाठी हा त्यांचा केविलवाणी हा प्रयत्न आहे.